चांद सुलताना शाळेमध्ये चोरी, कागदपत्रे, रोकड लंपास, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अंजुमन तरीके उर्दू ट्रस्ट चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, अहमदनगर येथे चेअरमनच्या कार्यालयात घुसून 30,000 रुपये, सीसीटीव्ही आणि महत्त्वाची कागदपत्रे चोरी झालेल्या प्रकरणी चार जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात चेअरमन अब्दुल सय्यद, वयवर्ष 75, हे 14 जुलै रोजी औरंगाबाद हायकोर्ट कामानिमित्त गेले असताना मुशाहिद खान, आसिफ सुलेमान व तन्वीर शेख, सलमान तस्लीम यांनी संस्थेच्या परिसरात अनधिकृत प्रवेश केला. सीसीटीव्ही कंट्रोल युनिटमध्ये छेडछाड करून चेअरमन कार्यालयात प्रवेश करून कार्यालयातील ठेवलेली रोकड रक्कम व सीसीटीव्ही फुटेजची हार्ड डिस्क पांढऱ्या कपड्यात बांधून घेऊन आरोपी पसार झाले. या संदर्भात फिर्यादीच्या म्हणण्यानुसार मतीन सय्यद परत आल्यानंतर कार्यालयावर दुसरे कुलूप लावलेले दिसताच रोकड गायब असल्याचे स्पष्ट झाले व सर्व गेलेल्या मालाची किंमत 33,000 रुपये असल्याचे नमूद केले आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 331 व 305 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत.